नमस्कार मित्रांनो, आपण जर बारावी पास असाल आणि सरकारी नोकरीच्या शोधात असाल तर आपल्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. महिला व बालविकास विभागामार्फत अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. Anganwadi Bharti दोन हजार पंचवीस ही विशेषतः ग्रामीण भागातील महिलांसाठी एक चांगली संधी असून यामध्ये शैक्षणिक पात्रतेपासून ते अर्ज पद्धतीपर्यंत सर्व माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता जाणून घ्या Anganwadi Bharti दोन हजार पंचवीस ची ठळक वैशिष्ट्ये काय आहेत. तर पदाचे नाव जे आहे ते अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस किंवा मिनी सेविका असे आहे. भरती करणारी संस्था जी आहे ती महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र शासन. याची शैक्षणिक पात्रता जर जाणून घेतली तर किमान बारावी पास असणे यासाठी आवश्यक आहे आणि काही पदांसाठी ही दहावी पासही असू शकते. लिंग तर फक्त महिलांसाठीच ही ही भरती जी आहे ती फक्त महिलांसाठीच आहे. याची वयोमर्यादा जी आहे ती अठरा ते पस्तीस वर्षापर्यंत आहे. आरक्षित प्रवर्गासाठी सवलत या ठिकाणी लागू पण आहे. त्यांचा पगार जो आहे तो सहा हजार ते बारा हजारांपर्यंत आहे आणि त्यावर पदांवर अवलंबून हा पगार राहणार आहे. नोकरीचे ठिकाण जे आहे संबंधित जिल्ह्यातील गाव किंवा शहराच्या ठिकाणी तुमची नोकरीचे ठिकाण असेल. अर्जाचा प्रकार जो आहे तो ऑफलाईन अर्ज पण आहे आणि ऑनलाईन पण आहे. तालुक्यानुसार या ठिकाणी चेंजेस असू शकतो. अर्जाची अंतिम तारीख जी आहे ती संबंधित जिल्ह्याच्या नोटिफिकेशननुसार अर्जाची अंतिम तारीख राहू शकते. आता जाणून घेऊया कोण पात्र आहे अर्ज करण्यासाठी. तर ज्याची शैक्षणिक पात्रता जी दिलेली आहे ती पूर्ण असेल तर तो पात्र राहील. तर पाहून घ्या, अंगणवाडी सेविका पदासाठी बारावी पास असणे या ठिकाणी अनिवार्य आहे. मदतनीस पदासाठी किमान आठवी किंवा दहावी पास असणे या ठिकाणी आवश्यक आहे. उमेदवार महिला असणे या ठिकाणी आवश्यक आहे. ही पुरुषांसाठी ही योजना नाहीये. तर जी वयोमर्यादा आहे ती पाहून घ्या. सामान्य प्रवर्गासाठी अठरा ते पस्तीस वर्ष, एस सी, एस टी किंवा ओबीसी उमेदवारांना शासन नियमाप्रमाणे सवलत या ठिकाणी दिली जाते. तर इतर अटी आपण पाहून घेऊया. उमेदवार त्या संबंधित गावातील किंवा वार्डातील रहिवासी असणे या ठिकाणी आवश्यक आहे. नंतर आधार कार्ड, रहिवासी दाखला, जात प्रमाणपत्र, शैक्षणिक प्रमाणपत्र त्या ठिकाणी तुम्हाला आवश्यक आहे. आता जाणून घेऊया या ठिकाणी अर्ज कसा करायचा. तर ऑनलाईन अर्ज काही जिल्ह्यांसाठी मर्यादित असतो, म्हणजे ज्या त्या जिल्ह्याची पद्धत वेगळी असते. जिल्हा परिषद किंवा डब्ल्यू सी डी म्हणजेच वुमन अँड चाइल्ड डेव्हलपमेंटच्या अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला जायचे आहे. भरती विभागात जाऊन Anganwadi रिक्वायरमेंट दोन हजार पंचवीस हे तुम्हाला निवडायचे आहे. फॉर्म भरून आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून त्या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचे आहेत. अर्ज सबमिट केल्यावर त्याची प्रिंट तुम्हाला काढून घ्यायची आहे.
आणि तोच अर्ज जर तुम्ही ऑफलाईन करत असाल तर तो बहुतेक ठिकाणी असतो, जसे की संबंधित ग्रामपंचायत, तालुका कार्यालय किंवा सी डी पी ओ ऑफिसमध्ये अर्ज त्या ठिकाणी उपलब्ध असतो. अर्ज भरून त्यासोबत आवश्यक कागदपत्रांची झेरॉक्स तुम्हाला त्या ठिकाणी जोडावी लागते. अर्ज संबंधित कार्यालयात दिलेल्या मुदतीत सादर करणे त्या ठिकाणी आवश्यक आहे. आता जाणून घेऊया अर्ज करताना लागणारी कागदपत्रे कोणती आहेत. तर शैक्षणिक प्रमाणपत्र, दहावी किंवा बारावीची मार्कशीट तुम्हाला अनिवार्य आहे. नंतर आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र जर लागू असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला जातीचे प्रमाणपत्र लागणार आहे. पिवळा रेशन कार्ड, रेशन कार्ड तुम्हाला लागणार आहे. पासपोर्ट साईजचे दोन ते चार फोटो आणि तुमचे विवाह झालेला असेल तर विवाह प्रमाणपत्र, जर विवाहित असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी विवाह प्रमाणपत्र या ठिकाणी लागणार आहे. आता पुढे पहा भरती प्रक्रिया कशी असते. तर पहिल्यांदा तुमचा अर्ज छाननी होतो. सर्व अर्जांची प्राथमिक तपासणी त्या ठिकाणी केली जाते. अयोग्य अर्ज जर असतील तर ते बाद केले जातात. नंतर तुमची मेरिट लिस्ट, शिक्षणातील गुणांच्या आधारे पात्र उमेदवारांची यादी जाहीर केली जाते. नंतर तुमची मुलाखत म्हणजेच इंटरव्ह्यू. काही ठिकाणी उमेदवारांना थेट मुलाखतीस या ठिकाणी बोलावले जाते. मुलाखत मुलाखतीमध्ये उमेदवारांचा संवाद कौशल्य, सामाजिक जागरूकता आणि अंगणवाडी विषयाची माहिती त्या ठिकाणी तपासली जाते. नंतर तुमची होती अंतिम निवड. मुलाखतीनंतर अंतिम निवड यादी जाहीर केली जाते. निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्र त्या ठिकाणी देण्यात येते. आता या भरतीच्या काही महत्त्वाच्या टिप्स आपण पाहून घेऊया. अर्ज भरण्यापूर्वी संपूर्ण जाहिरात काळजीपूर्वक वाचणे आवश्यक आहे. नंतर आपल्या जिल्ह्यात भरती सुरू आहे की नाही हे स्थानिक सी डी पी ओ कार्यालय किंवा ग्रामपंचायतकडून तुम्ही कळवू शकता. सर्व कागदपत्र व्यवस्थित स्कॅन करून ठेवा. अर्ज वेळेत आणि पूर्णपणे भरावा. उशिरा आलेले किंवा अपूर्ण अर्ज स्वीकारले जाणार या ठिकाणी नाहीत. स्थानिक पेपर आणि जिल्हा परिषद वेबसाईटवर नियमितपणे भरतीची माहिती तपासत राहा. आता पाहून घ्या अंगणवाडीमध्ये नोकरी करण्याचे फायदे काय आहेत. स्थिर नोकरी व सामाजिक प्रतिष्ठा. अंगणवाडीत काम करणाऱ्या महिला गावात एक सामाजिक नेता म्हणून ओळखल्या जातात. महिला सक्षमीकरण. ही नोकरी महिलांना आत्मनिर्भर बनवते आणि घरासाठी आर्थिक हातभार सुद्धा लावते. शासकीय सुविधा, वैद्यकीय सुविधा, विमा योजना, निवृत्ती वेतन यासारख्या अनेक सुविधा त्या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतात. स्थानीय कामाचे ठिकाण. बहुतेक वेळा अंगणवाडी सेविकेचे काम आपल्या गावातच असते, त्यामुळे घर आणि नोकरी दोन्हीच त्या ठिकाणी सांभाळता येते. या भरतीचा निष्कर्ष आपण पाहून घेऊया. Anganwadi Bharti दोन हजार पंचवीस ही बारावी पास महिलांसाठी सरकारी नोकरीची एक उत्तम संधी आहे. जर तुम्ही पात्र असाल तर ही संधी नक्कीच वाया जाऊ देऊ नका.
आजच आपला फॉर्म भरून सरकारी सेवेत आपले पाय रोवण्याची सुरुवात करा. जर तुम्हाला या भरती संदर्भात अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या सी डी पी ओ कार्यालय किंवा ग्रामपंचायत किंवा महिला व बालविकास विभागाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. सर्व इच्छुक महिलांना भरतीसाठी खूप खूप शुभेच्छा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते तर नक्कीच कळवा, पण त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.